रांजणगाव सांडस येथील नवविवाहितेचा अज्ञात व्यक्तीकडून खून झाल्याची बातमी समोर येते. फिर्याद नोंदवणाराच तिचा पतीच निघालाय खुनाचा मुख्य आरोपी. बघूयात याबाबत सविस्तर बातमी.
शिरूर तालुक्यातील रांजणगाव सांडस येथील शीतल स्वप्नील रणपिसे ही महिला वय तेवीस वर्ष दिनांक तीन जुलै रोजी दुपारी दीड वाजेच्या सुमारास घरी एकटीच होती. तिचा पती स्वप्नील शामराव रणपिसे, सासरे शामराव रणपिसे हे कामानिमित्ताने बाहेर गेले होते. तसेच सासू शारदा रणपिसे या त्यांच्या दुकानात जाऊन बसलेल्या होत्या. दुपारी दोन वाजता पती स्वप्नील रणपिसे हा घरी आला तेव्हा घराच्या दरवाजास बाहेरून कडी लावण्यात आलेली होती. शीतल रणपिसे यांच्या आजूबाजूला घरी कोणी नसल्याने तसेच तिचा फोन रिसीव्ह होत नसल्याने स्वप्नील रणपिसे याने त्याची आई शारदा रणपिसे यांना बोलावून घेतले व चुलत भाऊ रणजित रणपिसे यांच्यासोबत घराचे पाठीमागील दरवाजाची बाहेरील कडी काढून घरात गेले असता शीतल रणपिसे त्यांच्या गळ्याला निळ्या रंगाच्या दोरीने आवळलेले होते. तसेच हाताच्या अंगठ्याला इलेक्ट्रिक वायरने करंट दिलेला होता. घरातील सर्व सामान अस्तव्यस्त पडलेले होते. तिला उपचारांकरिता केडगाव येथील निरामय हॉस्पिटलमध्ये नेले असता ती मयत झालेली असल्याचे सांगितले. झालेल्या प्रकाराबाबत स्वप्नील शामराव रणपिसे याने अज्ञात व्यक्तीविरोधात खुनाची फिर्याद नोंदवली. मयत शीतल रणपिसे हिचे सात महिन्यांपूर्वीच लग्न झालेले होते. सदरचा प्रकार गंभीर असल्याने पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी भेट देऊन तपासाच्या अनुषंगाने सूचना व मार्गदर्शन केले. गुन्ह्याचा प्रकार गंभीर होता. त्या अनुषंगाने अपर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे पुणे विभाग, S D P O Prashant Dhole Shirur विभाग यांच्या अखत्यारीत स्थानिक गुन्हे शाखा व शिरूर पोलीस स्टेशनकडील पथकांनी सखोल तपास सुरू केला. मयत महिलेचे काही महिन्यांपूर्वीच लग्न झालेले होते. त्या अनुषंगाने प्रथम कौटुंबिक वादावादीचे अनुषंगाने तपास सुरू करण्यात आला. तसेच घरामध्ये सामान अस्तव्यस्त पडले असल्याने सदरचा प्रकार चोरीचा आहे का या मुद्द्यावर देखील तपास सुरू केला. सदरचा प्रकार हा बनावट असल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर सर्वतोपरी शंका तपासण्यात आल्या. सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आले. दरम्यान मयताचा पती स्वप्नील रणपिसे हा उच्च शिक्षित असल्याने तो वारंवार वेगवेगळी हकीकत सांगत होता. त्यास विश्वासात घेऊन त्याच्याकडे तपास केला असता त्याने त्याची पत्नी शीतल रणपिसे हिचा चारित्र्याने संशयावरून खून केला असल्याचे सांगितले. संशयामुळे आरोपी स्वप्नील शामराव रणपिसे वय सव्वीस वर्ष, राहणार रांजणगाव सांडस, तालुका शिरूर, जिल्हा पुणे याने तिचा खून केले असल्याची माहिती प्रथमदर्शनी मिळाली आहे. सदरची कामगिरी शिरूर पोलीस स्टेशन यांनी केलेली असून पुढील तपास करत आहेत. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी सतीश फापाळे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.